या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणशिंगे फुंकले असून शहादा नगरपालिका निवडणुकांचे वातावरण चांगलेच तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात पार पडली. पक्षाच्या वतीने एकूण आठ उमेदवारांनी अधिकृतपणे नामांकन अर्ज सादर केले असून नगराध्यक्ष पदासाठी मकसूद खाटीक यांना पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली आहे. नामांकन सादर करण्यासाठी काढण्यात आलेल्या भव्य रॅलीची सुरुवात सप्तशृंगी मंदिरापासून झाली. ढोल ताशाच्या गजरासह कार्यकर्त्यांचा उत्साह आणि घोषणाबाजी यामुळे वातावरण चांगलेच रंगतदार झाले होते. या रॅलीत राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यासह शहरातील अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या रॅली दरम्यान आणि नामांकन कार्यक्रमात राष्ट्रवादी अजित पवार गट नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, जिल्हा परिषद सदस्य मोहनभाऊ शेवाडे, पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सीताराम पावरा यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि जनतेशी जोडलेले उमेदवार उभे केल्याचा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला आहे. नामांकन प्रक्रिया संपताच समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी व फटाक्याच्या आतषबाजीसह आनंद व्यक्त केला. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट, शहादा. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
का सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहे. त्या अनुषंगाने आज चौदा नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहादा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपला नगराध्यक्ष पदाचा फॉर्म त्या ठिकाणी जमा केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तरुण सुशिक्षित अल्पसंख्याक समाजाचा एक तरुण चेहरा देण्याचा आम्ही ह्या शहराला प्रयत्न केलेला आहे.
आमचे जिल्ह्याचे नेते, आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय अभिजितदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहादा शहराला एक जिल्ह्यात नव्हे तर नाशिक विभागात एक सुखी आणि समृद्ध आणि सुसंस्कृत शहर घडविण्याचे आमच्या मानस आहे. आमचे अभिजित दादांचे खूप मोठं विजन आहे की या शहरामध्ये जे काही रस्ते असो, गटारी असो, धूळ असो आणि जो ट्रॅफिकचा मुद्दा आहे याच्या विशेषतः आम्ही काम करणार आहोत.
शहरामध्ये एक सुटसुटीत देण्याचा प्रयत्न करू. जे धुळीचे साम्राज्य आहे, ज्याच्यामुळे पूर्ण शहादेकर जनता त्रस्त झालेली आहे, त्या धुळीचा मार्ग प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत.